बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण देण्याच्या निर्णयाविरोधात सत्ताधारी महायुतीचे आदिवासी आमदार चांगलेच आक्रमक झालेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार तथा विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी शुक्रवारी यासंबंधी थेट मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारली. त्यांच्यासोबत आमदार हिरामण खोसकर यांनीही उडी मारली, पण हे दोघेही मंत्रालयाच्या संरक्षक जाळीवर पडल्यानं बचावले. या आमदारांच्या आंदोलनामुळे काही वेळ अवघं मंत्रालय स्तब्ध झालं होतं. धनगर समाजानं आरक्षणासाठी राज्यभर आंदोलन सुरू केलंय. त्यांनी अनुसूचित जमाती अर्थात एसटीचं आरक्षण देण्याची मागणी केली आहे. त्यांच्या या मागणीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुतीचं सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्याला आमदार नरहरी झिरवळ, हिरामण खोसकर, किरण लहामटे, काशीराम कोतकर आणि खासदार हेमंत सावरा या लोकप्रतिनिधींनी विरोध केलाय. या प्रकरणी झिरवळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, पण ही भेट निष्फळ ठरल्यामुळं त्यांनी टोकाचा निर्णय घेत थेट मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारली. नरहरी झिरवळ यांच्यासह हिरामण खोसकर यांनीही उडी मारली. त्यानंतर त्यांनी आदिवासी समाजाच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली. या अनपेक्षितपणे घडलेल्या प्रकारामुळे मंत्रालयात एकच हलकल्लोळ माजला. त्यानंतर पोलिसांनी झिरवळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांना जाळीवरून सुरक्षित बाहेर काढलं. या घटनेत झिरवळ यांच्या मानेला दुखापत झाल्याचंही सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे झिरवळ यांचा रक्तदाब वाढलाय. त्यांच्या तपासणीसाठी डॉक्टरांचं पथक मंत्रालयात पोहोचलंय. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर पंधरा आणि सोळा ऑक्टोबरला पाकिस्तानला भेट देणार आहेत. ते इस्लामाबादमध्ये S C O council of heads of गव्हर्नमेंटच्या बैठकीत सहभागी होतील. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी ही माहिती दिली आहे. नऊ वर्षात पहिल्यांदाच भारतीय मंत्री पाकिस्तानला भेट देणार आहेत. परराष्ट्र मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेत जयशंकर यांचा दौरा भारत पाकिस्तान संबंध सुधारण्याचा प्रयत्न आहे का, असा प्रश्न जयस्वाल यांना विचारण्यात आला. यावर त्यांनी उत्तर दिलं की भारत एससीओ चार्टरसाठी वचनबद्ध आहे. जयशंकर यांच्या भेटीचं हे कारण आहे, यावरून दुसरा अर्थ काढू नये. एकोणतीस ऑगस्ट रोजी पाकिस्ताननं पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटीसाठी आमंत्रित केलं होतं. पाकिस्तानच्या परराष्ट्र विभागाच्या प्रवक्त्या मुमताज जहरा बलोच यांनी सांगितलं की बैठकीत सहभागी होण्यासाठी सर्व सदस्य देशांच्या प्रमुखांना निमंत्रण पाठवण्यात आलंय. यानंतर तीस ऑगस्टला मोदींना मिळालेल्या निमंत्रणाशी संबंधित एका प्रश्नावर जयशंकर म्हणाले होते, पाकिस्तानशी चर्चेचे युग संपलंय. प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. प्रत्येक काम लवकर किंवा उशिरा संपतं. जोपर्यंत जम्मू काश्मीरचा प्रश्न आहे, आता कलम तीनशे सत्तर हटवण्यात आलाय, म्हणजे हा मुद्दा संपलाय. आता आम्ही पाकिस्तानशी संबंधाचा का विचार करावा? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी शुक्रवारी महायुतीचं सरकार जाण्याची वेळ आल्याचा दावा केला. घटनात्मक पदावर असणारे, विशेषतः सत्ताधारी पक्षात असणारे नरहरी झिरवळ हे नैराश्यातून मंत्रालयात उडी मारून जीव देण्याचा प्रयत्न करतायत, याचा अर्थ हे सरकार जाण्याची वेळ आली असं त्या म्हणाल्यात.
सुप्रिया सुळे यांनी शुक्रवारी येथे पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी आपल्या पक्षाचा हक्क मागतोय महाराष्ट्र या अभियानाची माहिती दिली. त्या म्हणाल्या, हक्क मागतोय महाराष्ट्र हे अभियान राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्याकडून सुरू करण्यात येत आहे. राज्यात कायद्याचं राज्य राहिलेलं नाही, महिला असुरक्षित आहे, ही गंभीर बाब आहे. गृहमंत्री राज्यात अपयशी ठरले असून पुण्याची ओळख आता गुन्ह्याची राजधानी झाली आहे. देशातील सर्वात प्रगत राज्य असलेलं महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रात दुय्यम स्थान देण्याचा आणि महाराष्ट्र राज्य खच्चीकरण करणं सत्ताधारी यांच्याकडून सुरू आहे. राज्यात आर्थिक परिस्थिती गंभीर बनली आहे. सत्ताधारी यांचा महाराष्ट्र द्रोह उघड करण्यासाठी आणि राज्याचा हक्क पुन्हा मिळवण्यासाठी हे अभियान राबवण्यात येणार आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या, महायुती सरकारला घरी पाठवणं हेच आता आमचं काम आहे. पुण्यातील बोपदेव घाटात मुलीवर सामूहिक बलात्कार होतोय, पण सरकारला कोणती नैतिकता राहिलेली नाही. महायुती सरकारचा गलथान कारभाराची माहिती देणारी चार्जशीट ही आमच्या पक्षाकडून तयार करण्यात आली आहे. पक्षाचे कार्यकर्ते ही चार्जशीट राज्यातील प्रत्येक घरात नेणार आहे. राज्यातील नागरिकांनी या मोहिमेत सहभागी होण्यासाठी सत्तर तीस बारा शून्य शून्य बारा या क्रमांकावर मिस कॉल द्यावा. पक्षाच्या वतीनं हक्क मागतोय महाराष्ट्र हे गीत देखील तयार करण्यात आलं असून त्यातून राज्यातील जनतेचा आक्रोश दाखवणार आहे. इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील यांनी अखेर शुक्रवारी भाजपला सोडचिठ्ठी दिली. त्यांनी इंदापूरमध्ये आयोजित एका पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याची घोषणा केली. त्यांच्या प्रवेशामुळे शरद पवार गटाची ताकद वाढली असून सत्ताधारी महायुती विशेषतः भाजपला जोरदार झटका बसलाय. हर्षवर्धन पाटील यांनी आज इंदापूर इथं आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या बैठकीनंतर आयोजित एका पत्रकार परिषदेत त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याची घोषणा केली. हर्षवर्धन पाटील म्हणाले, मागील दोन महिन्यांपासून मी तालुक्यात फिरतोय, त्यात सर्वच कार्यकर्त्यांनी माझ्याकडे विधानसभा निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला. त्यानुसार मी काल शरद पवार यांची सिल्वर ओक इथं भेट घेतली. या बैठकीत आमची सखोल चर्चा झाली. पवारांनीही माझ्याकडे निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला. हा आग्रह जनतेचाच असल्याचं ते म्हणाले. हर्षवर्धन पाटील पुढे म्हणाले, शरद पवार आणि माझी काल सिल्वर ओकवर बैठक झाली. या बैठकीत शरद पवारांनी माझ्याकडे पक्षात येण्याचा आग्रह धरला. खासदार सुप्रिया सुळे यांनीही तसा आग्रह धरला. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही माझ्याशी चर्चा केली. त्यानंतर मी त्यांना कार्यकर्त्यांशी विचारविनिमय घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही आमच्या भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. राज्यात मराठा, ओबीसी आणि धनगर समाजाच्या आरक्षणावरून वाद सुरू आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे गेल्या वर्षभरापासून लढा देत आहेत. अशात राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी आरक्षणावरून मोठं वक्तव्य केलंय. आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांवरून पंच्याहत्तर टक्क्यांवर न्या असं शरद पवार म्हणाले. केंद्रानं आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतल्यास आमचा पाठिंबा असेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. शरद पवार यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेतली. यावेळी आरक्षणासह विविध विषयांवर भाष्य केलं. आरक्षणावर बोलताना ते म्हणाले की आरक्षण मिळावं ही लोकांची भावना आहे, त्यात काही चुकीचं नाही. मात्र आरक्षण देताना इतरांच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे असंही शरद पवार म्हणाले.
मराठा आरक्षणासोबतच इतर जे समाज आरक्षणाची मागणी करतायत त्यांनाही इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण मिळावं अशी भूमिका शरद पवार यांनी यावेळी मांडली. पुढे बोलताना शरद पवार म्हणाले की आरक्षणाच्या बाबतीत पन्नास टक्क्यांवर जाता येत नाही. पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण पाहिजे असेल तर त्यासाठी संसदेत कायदेशीर दुरुस्ती करावी लागते. त्यात दुरुस्ती करायला काय हरकत आहे? आता पन्नास टक्क्यांवरील पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत जाऊ द्या. आता पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्के होण्यासाठी पंचवीसनं वाढवावं लागेल. ज्याला आरक्षण मिळालं नाही त्यांचा पंचवीस टक्क्यांमध्ये समावेश करता येईल. यासाठी केंद्र सरकारनं पुढाकार घ्यावा, संसदेत विधेयक आणावं, आम्ही त्याला पाठिंबा देऊ असं शरद पवार म्हणाले. लोकसभा निवडणुकीत नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपचा पराभव झाल्यामुळे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण राजकीय पटलावर मागे पडलेत. त्यातच महाविकास आघाडीकडून त्यांच्यावर टीकेची झोड उठवण्यात येत असल्यामुळे ते हैराण झालेत. याची प्रचिती अशोक चव्हाण यांच्या एका विधानातून आली. एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी विरोधकांना मला संपवू नका, कारण मी राहिलो नाही तर तुम्हीही राहणार नाही अशी भावना व्यक्त केली. तसंच मला संपवण्याएवढं मी कुणाचंही वाईट केलं नसल्याचं मत व्यक्त केलं. त्यांच्या या विधानाची राजकीय वर्तुळात खमंग चर्चा रंगली आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या जाण्यामुळे काँग्रेसचे मराठवाड्यात विशेषतः नांदेडमध्ये कंबरडे मोडणार असा दावा केला जात होता. पण प्रत्यक्ष निवडणुकीत नांदेड लोकसभेत भाजप उमेदवाराचा पराभव झाला. यामुळे अशोक चव्हाण यांचा राजकीय करिश्मा संपुष्टात आला की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर अशोक चव्हाण यांनी शेलगाव येथील एका कार्यक्रमात आपल्या मनातील उपरोक्त भावना व्यक्त केली. अशोक चव्हाण म्हणाले, मला संपवू नका, मला संपवण्याएवढं वाईट मी कुणाचंही केलं नाही. एक वेळ टीव्ही बंद पडेल पण विरोधकांची ही टीका थांबणार नाही. त्यांची टीका चोवीस तास सुरू असते. विरोधकांना माझं नाव घेतल्याशिवाय करमत नाही. विकासात्मक कामं करण्यासाठी, जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी सदैव तुमच्यासोबत आहे. आपल्यात कोणतेही मतभेद नाहीत, पण विरोधकांना माझं नाव घेतल्याशिवाय करमतच नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आरक्षणाची मर्यादा पन्नास वरून पंच्याहत्तर टक्के करण्याच्या केलेल्या सूचनेचा भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी शेलक्या शब्दात समाचार घेतलाय. शरद पवार चार वेळा राज्याचे मुख्यमंत्री राहिले, पण आता त्यांना अक्कलदाड येण्यास सुरुवात झाली असं ते म्हणाले. राज्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून चांगलंच वातावरण तापलंय. त्यातच धनगर समाजानंही एस टी आरक्षणासाठी जोर लावलाय. यामुळे सरकार पुढे जातीय सलोखा टिकवण्याचं आव्हान उभं टाकलं असताना शरद पवारांनी सरकारला आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांवरून पंच्याहत्तर टक्के करण्याचा सल्ला दिला होता. तसंच केंद्र सरकारनं यासंबंधी पाऊल उचललं तर आपला पक्ष त्याला पाठिंबा देईल असंही ते म्हणाले होते. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी त्यांच्या या विधानाचा समाचार घेत पवारांना आत्ता अक्कल आल्याचा घणाघात केला. गोपीचंद पडळकर म्हणाले, शरद पवारांना ऐंशी वर्षानंतर अक्कल येण्यास सुरुवात झाली आहे. त्यांना आता अक्कलदाड फुटती आहे. ते राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री राहिले, पण तेव्हा त्यांनी काहीच केलं नाही. पण आता ते अशी भूमिका घेत आहेत. आरक्षणासाठी आतापर्यंत मराठा आणि धनगर समाजाच्या शेकडो तरुणांनी आत्महत्या केल्या. शरद पवारांनी तेव्हाच हे केलं असतं तर या आत्महत्या टळल्या असत्या. ते आता पन्नास टक्क्यांची अट ओलांडण्याची भाषा करतायत. त्यांनी त्यांचं सरकार असताना याविषयी एखादं पाऊल का उचललं नाही? पुन्हा सत्तेत आले की ते आरक्षण हा विषय केंद्राच्या अखत्यारीत असल्याचा कांगावा करतील.
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यास केंद्रीय मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. त्यावर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं हा मोठा सन्मान आहे. बंगाली, मराठी, पाली, प्राकृत आणि आसामी या पाच भाषांना हा सन्मान देण्यात आलाय. मराठी भाषेला हा सन्मान मिळावा अशी अनेक वर्षापासूनची मागणी होती. खासदार राऊत पुढे म्हणाले की राज्यातील जवळपास सर्वच पक्षांचे नेते, प्रत्येक मुख्यमंत्री आणि प्रत्येक राज्य सरकारनं गेल्या तीस पस्तीस वर्षांपासून ही मागणी केली आहे. हे घडलं असेल तर यात त्या सर्वांचं योगदान आहे, केवळ एका व्यक्तीचं नाही. प्रत्येक गोष्टीचं श्रेय घेण्याची भाजपला सवय आहे. भाजपनं उद्योग व्यवसाय या राज्यातून बाहेर जाणं थांबवावं, मराठी भाषेबरोबरच या राज्याची प्रतिष्ठा वाढली पाहिजे अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पोस्ट करून लिहिलं की एवढ्या जगात माय मानतो मराठी, धन्यवाद आदरणीय मोदीजी, माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, हा सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा दिवस आहे. समस्त मराठी भाषिकांतर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानतो. आपल्या समर्थ पाठबळामुळे हे शक्य झालं. अभिजात दर्जा मिळावा ही महाराष्ट्राची मागणी न्याय्य होती, हे आता जगाला पटेल. मोदीजी, आपण माय मराठीचे पांग फेडले आहेत, पुन्हा एक वार धन्यवाद. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोस्ट करून सर्व मराठी भाषिकांचं अभिनंदन केलंय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय मंत्रिमंडळाचं फडणवीस यांनी आभार देखील मानले आहेत.